Audio Jungle.
माडग्याळमध्ये शुक्रवारी महाआरोग्य शिबिर. जत पूर्व भागातले माडग्याळ इथले प्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर सार्थक हिट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त हिट्टी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल माडग्याळ, लायन्स क्लब of Madgyal city आणि भगीरथी हिट्टी चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत भव्य सर्वरोग महाआरोग्य शिबिर आणि भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन शुक्रवार दिनांक 24 जानेवारी रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत करण्यात आले. आजकालच्या धावपळीच्या जीवनात ग्रामीण भागामध्ये आपण आपल्या शरीराचं रोगनिदान तपासणी करत नाही. अनेक वाईट प्रसंग आपल्या तालुक्यातल्या लोकांमध्ये दुर्दैवी घटना घडल्या आहेत. या धर्तीवर हे मोफत महाआरोग्य शिबिर आयोजित केलं आहे. सर्वसामान्य गरजू रुग्णांना मोफत उच्च दर्जाची चांगली आरोग्य सेवा मिळावी, प्रत्येक गरजू रुग्णापर्यंत उच्च दर्जाचे उपचार व्हावेत, हाच ध्यास हाती घेऊन हिट्टी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये मोफत महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिरात येणाऱ्या सर्व गरजू रुग्णांची मोफत sonography, X-ray, ECG, blood sugar, BP तपासणी, तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी, बाळंतपण पेशंटची तसंच अत्याधुनिक मशीनद्वारे तपासणी, नेत्र आणि रक्त तपासणी, सर्व गरजू रुग्णांना मोफत औषधाचं वाटप केलं जाणार आहे. या शिबिरात डॉक्टर सार्थक हिट्टी, स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र तज्ज्ञ, डॉक्टर शेखर हिट्टी, जनरल फिजिशियन तज्ज्ञ, डॉक्टर सौ शिवमाला हिट्टी, स्त्रीरोग उपचार आणि मार्गदर्शन तज्ज्ञ, डॉक्टर विवेक पाटील MD, हृदयरोग, मधुमेह आणि जनरल मेडिसिन तज्ज्ञ, डॉक्टर सौ ऐश्वर्या हिट्टी पाटील, स्त्रीरोग आणि प्रसूतीशास्त्र सर्जरी तज्ज्ञ, डॉक्टर नितीन पतंगे, बालरोग तज्ज्ञ, डॉक्टर विल्सन देसाई मिरज, कान नाक घसा तज्ज्ञ, डॉक्टर टेके हॉस्पिटल टीम सांगली, नेत्ररोग डोळे तपासणी तज्ज्ञ, या सर्व विभागांमध्ये या डॉक्टरांमार्फत तपासणी केली जाणार आहे. तसंच या शिबिरामध्ये सर्व प्रकारच्या ऑपरेशन्सवर 50 टक्क्यांची सवलत देण्यात आली आहे. त्यामुळे या शिबिराचा लाभ माडग्याळ आणि आसपासच्या परिसरातल्या सर्व गरजू रुग्णांनी अवश्य घ्यावा, असं आवाहन हिट्टी हॉस्पिटलच्या वतीनं करण्यात आले. Artha Rajya News Marathi साठी जत प्रतिनिधी प्रज्वल बाबर.